घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
विरोधकांकडे दहशत, भय एवढे शब्द आहेत. विकासावर बोलण्यासारखं त्यांच्याकडे काहीच नसल्यामुळे ते वातावरण तयार करण्याचा प्रयत्न करतायत. पण जनता सुज्ञ आहे. आता तुम्ही बघितलं तर उमेदवाराबरोबर ज्यांच्याकडे I card नाही ते पण केंद्रात जात आहेत आणि मशनीपर्यंत जात आहेत. मग हे काय, हे दहशत नाही तर काय आहे? ते त्यांनाच माहिती असेल, कारण ते तेवढीच माहिती काढतात. आमच्याकडे विकासाशिवाय बाकी काहीच पर्याय नाही आहेत, त्याच्यामुळे आम्ही त्या- त्याच कामावर जास्त फोकस करतो. त्यांच्याकडे काहीच पर्याय नसल्यामुळे ते फक्त दहशत, ती माणसं शोधण्याचं काम आणि दुस- जनतेला दुसरीकडे लक्ष करण्याचं काम करतायत.
ज्यांचं आयुष्य दहशतीमध्ये गेलंय त्यांना तेच दिसणार. त्याच्यामुळे ज्या बूथवर घाबरतात, ज्या बूथवरची भीती वाटते, ज्या बूथवर आम आमच्या कमळ निशाणीला जास्त मतदान होईल त्या बूथवर यांना दहशतवाद दिसतो, अन्यथा दहशतवाद दिसत नाही. आणि सरळ सरळ आपला पराभव दिसत असल्यामुळे हे दहशतवाद विषय आता त्यांनी काढलेले आहेत. त्याच्यामुळे कणकवली शहरातील जनता ही सुज्ञ आहे, कणकवली शहरातील मतदार हे जागरूक आहेत. त्याच्यामुळे कणकवली शहरातील मतदार बरोबर आपलं भाजप चिन्हासमोरील बटन दाबून भारतीय जनता पार्टीचा झेंडा नगरपालिकेवर फडकवेल. मी तुम्हाला काय सांगितलं, पराभव दिसल्यानंतर हे आरोप होतात. मी सकाळपासून फिरतोय, कुठेही काही नाही आहे, सर्व ठिकाणी शांतता आहे. त्याच्यामुळे पराभव दिसल्यानंतर हे आरोप माणसाला सुचतात. माझा ते प्रचार करतात, त्याच्यामुळे मी त्यांचा आभारी आहे. मग मला वाटतं हा जर त्यांचा आरोप आणि त्यांनी बघितलं असेल तर त्यांनी निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे तक्रार दिली पाहिजे, तर ते निर्णय देतील ना. तुम चॅनलच्या समोर सांगून काय होणार आहे? तिथला निवडणूक अधिकारी आहे त्याला सांगितलं पाहिजे, साधी गोष्ट आहे. तसं नाही, ज्या प्रभागामधली त्यांना भीती वाटते त्याच्यामध्ये मग एक असे खोटे आरोप करायचे, ही त्यांची पूर्वीपासूनची सवय आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg डिजिटल news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.